अकोले तालुक्यातील समशेरपूर फाटा येथे आज सकाळी विविध मागण्यासंदर्भात शिवसेनेचे नेते बबनराव सदगीर यांच्या नेतृत्वाखाली रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. आढळा विभागातील मुख्य रस्त्याची कामे संथ गतीने सुरू असून कामे रखडल्याने तसेच अपूर्ण कामे व निकृष्ट दर्जाची झालेली कामे दुरुस्त करून लवकरात लवकर कामे पूर्ण करावी या मागणीसाठी तब्बल दीड तास सुरू असलेल्या आंदोलनाने खिरविरे, समशेरपूर, देवठाण, अकोले या रस्त्यावरील सर्व वाहतूक विस्कळीत झाली होती. शेतीमालाच्या गाड्या, स्कूल बस, विविध शासकीय कार्यालयात नोकरीला असणाऱ्या नागरिकांची आज या आंदोलनाने गैरसोय झाली होती. अकोले पोलीस ठाण्याचे पोलीस, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. यावेळी सुनील दराडे, सरपंच एकनाथ मेंगाळ, शंकर चोखंडे, मधुकर दराडे, दीपक जगताप, फिरोज शेख, निवृत्ती बेनके, रामनाथ कारले, भास्कर दराडे, सुनील ढोणार आदी कार्यकर्ते, ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे शाखा अभियंता श्री शेळके यांना निवेदन देण्यात आले. आज दिनांक न्यूज मराठीसाठी समशेरहून श्रीनिवास रेणुकदास.
या तालुक्यामध्ये चाललेली आहे. प्रशासनाचा कशा कारभार चालू आहे, प्रशासनाचा अजिबात लक्ष नाही. मागे पर्यंत पुढे जर गेलं तर शाळेच्या ठिकाणी जर बघितलं तर मुलाला जायला रस्ता नाही. या साईडला बघितलं, खालतीला साईडला क्वालिटी करण्याच्या ते अपघात होण्याची शक्यता आहे. या जबाबदार अधिकारी राहतील का? म्हणून या अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे, अजून काही वेळ गेलेली नाही. चार महिने आम्ही वेळ बघितली, लग्नाच्या वेळा दोन दोन तास लेट झाले या ठिकाणी. सिंगल वे सिंगल राहत आहे, येता जाता येत नाही. म्हणून अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे आणि पुढचे पाऊल उचलण्याच्या अगोदर आमचा रस्ता क्लिअर करून द्या. आता जाऊन बघा काय परिस्थिती. आम्ही खोटं आंदोलन करत नाही, आम्ही जनहिताचं आंदोलन करतोय. विनाकारण लोकांना तुमच्यामुळे त्रास होतोय, ही जबाबदारी तुमची आहे. या गावातील, या भागातील संपूर्ण रस्ते बघा काय अवस्था आहे. महादेवाच्या मंदिरापाशी जा, काय अवस्था आहे. फाट्यावरून गावापर्यंत जा, काय अवस्था आहे. म्हणून अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे का तुम्ही आमच्या कार्यकर्त्यांनी पुढचे पाऊल उचलण्याच्या अगोदर हे रस्ते क्लिअर करावे.
कामं मंजूर करून आणण्याचं काम लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधी म्हणून आमदार साहेबांनी न भूतो न भविष्य असे रस्त्यांसाठी निधी उपलब्ध केला, परंतु ते काम करून घेण्याची जबाबदारी ही प्रशासकीय अधिकारी आणि जे कोणी ठेकेदार असेल, आता सध्या ठेकेदारमध्ये ठेकेदार माफिया तयार झाले, यांनी त्याचं काम भरायचं, बिलोमध्ये कामं भरायचे, चुकीचे कामं करायचे आणि मला परवडलं नाही म्हणून ते काम हलके दर्जाचे करायचे. हे खरं या लोकांचा बंदोबस्त केला पाहिजे. जे कोणी अधिकारी यांना पाठीशी घालीत असेल त्यांचा सुद्धा बंदोबस्त केला जाईल. काल आमदार साहेबांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्याबरोबर बैठक घेतली आणि स्पेशल समशेरपूरचा विषय संदीप, समशेरपूरचा विषय तिथे घेण्यात आला. समशेरपूर घाटामध्ये अनेक कामं मंजूर आहे, परंतु कामं होत नाही, सर्व कामं अर्धवट आहे. मग मुद्दाम आमदारांनी कामं मंजूर करायचे, पण कुणीतरी त्याची अडवणूक करायची आणि दोष दोष तो आमदारांना द्यायचा, ही पद्धत या घाटात चालू आहे सध्या. म्हणून भविष्यात एक चार दोन दिवसात याच्यात काही सुधारणा झाली नाही तर अधिकाऱ्यांची सुद्धा हायगाय होणार नाही आणि जो कोणी ठेकेदार असेल त्याला ब्लॅकलिस्ट मध्ये टाकण्यासाठी आम्ही सर्व जबाबदारी म्हणून सर्व प्रयत्न करायला आमदार साहेबांकडे जाणार.
खरं तर या रस्त्याची अवस्था इतकी बिकट झाली का त्या रस्त्यावरून जाताना असे ते अपघात होऊ राहिले आणि उद्या जर एखादा अपघात आला तर एखादा तगडं बिगडं मोडू शकते. इतकी बेकार परिस्थिती हे अधिकारी वर्ग आणि त्या ठेकेदारांनी करू दिले. रस्त्याचे अनेक कामं मंजूर आहे पण एकही काम पूर्ण नाही. समशेरपूर पागेवाडी असो, त्यानंतर पागेवाडी कळतणी मार्गे अकोला असो, त्यानंतर समशेरपूर फाटा तर इकडं खांड असेल, त्यानंतर समशेरपूर तर इकडे वर गिरविरापर्यंत, त्यानंतर समशेरपूर तर देवठाण, असे एक बी रस्ते पूर्ण नाही. कुठेतरी दोन शंभर मीटर त्यानंतर दीडशे मीटरचे रस्ते मध्ये मध्ये ठेवले, एकाच्या झोपायला ठेवले का समशेरपूरच्या लोकांना, का आम्हाला झोपा इथे नाही घरी. जिथं मध्ये समशेरपूरच्या शाळेचा रोड चालू होता तर शांताराम बापूंच्या घरापाशी जवळजवळ पन्नास ते शंभर मीटरचा रस्ता ठेवलाय, तो डांबरीकरण व्हायला, सिमेंट कॉन्क्रीटीकरण व्हायला पाहिजे, तर तिथे मोरम आणून टाकलाय. तिथे कशासाठी मोरम टाकलाय? ते कोणते अधिकारी ते अंदाज काम होत ते कोण ठेकेदार होता तो शोधा आणि त्या अधिकारी त्या ठेकेदाराला विचारलं पाहिजे जबाब का बाबा इथे मोरम का टाकलाय. जर त्या मोरमवरून गाडी गेली तर गाडी अक्षरशः टायर त्या मोरमवरून जाऊ शकतात. इतकी बिकट परिस्थिती या रस्त्याची करून ठेवली तर ठेकेदार मंडळांवर लक्ष राहू द्या. गावाच्या सर्व ग्रामस्थ विचारता जबाब, पण कोणताही ठेकेदार त्याला उत्तर द्यायला तयार नाही. अशा बिकट रस्त्यांच्या विरोधात जन आंदोलन उभं असले, या आंदोलनाच्या सर्व ग्रामस्थांचा पाठिंबा आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी लक्ष द्यावा आणि त्या रस्त्याची कामं लवकरात लवकर करून घ्यावं. कारण आता आमच्या शेतीचे कामं चालू झाले, शेतीचे माल थोडे दोन एक दोन महिन्यात चालू होतील तर अक्षरशः रस्त्यावरून माल वाहतूक करणाऱ्या गाड्यांना जायला यायला रस्ते नाही. आता इथं डांबरी या सिमेंट कॉन्क्रीटीकरण झालेलं आहे, तर ते एक साईड झाली, एक साईड होईल नाही, ती एक साईड कधी होणार? एक साईडनी जर इकून गाडी गेली तिकून गाडी आली तर गाडी उतरायची कुठं? हा काही हा बी मोठा प्रश्न पडला तरी याचे उत्तर प्रशासकीय अधिकारी द्यावा अशी मी नम्र विनंती करतो.
मुळात पहिला आमदार पंचेचाळीस वर्ष रस्त्याचे प्रश्न आजपर्यंत यायला लागत नव्हते. मुळात आदिवासी तालुका आहे, सर्वात जास्त बजेट आपल्याला आहे. कोणाला? आदिवासी तालुक्याला. कुठे आहे बजेट? काय अवस्था आहे सांगा ना. पंचेचाळीस वर्ष राज्य केलेलं, कॅबिनेट मंत्री सर्व गोष्टी दिले ना. हा, अहो कुठे आहे ते? आजही जनतेला पाण्यासाठी रस्त्यावर उतरावं लागतं, रस्त्यासाठी रस्त्यावर उतरावं लागतं. अहो काय नालायक आपण आहे.
नालायक आपण आहे जनता, पण एक झालं दोन टर्म दिले ना. आता आमदार साहेब आता काय करता, रस्ता देता, सगळे काम करता ना. मग ती कॉन्ट्रॅक्टर कोण आहे रे? त्यांचे नाव सांग, कोण आहे ते? चाळीस राज्य केलेल्या मंत्र्यांनी. आज ही अवस्था काय आहे? आले त्यासाठी अडवतो ना. आता मागची टर्म गेली, पाण्या वाचून आपण मेलो. एक रोटेशन टाक करेपर्यंत का, दुसरं रोटेशन टाक करेपर्यंत का का मधुकर कुमार या पुढं आमच्या आज एक केस आहे. कुठे आहे तुमचे आमदार? आमची वीस बोर जेलमध्ये होती, पाण्यासाठीच होते ना. हा?
काम चालू आहे आणि ते अत्यंत संथ गतीने चालू आहे. ते कसल्या गतीने चाललंय, कासवाच्या गतीने चाललंय. माझ्या सर्व शेतकरी बांधवांना आणि सर्व लोकांना गावामध्ये येण्यासाठी प्रॉब्लेम निर्माण झाले. आमचे म्हातारे, ज्येष्ठ नागरिक, वृद्ध, अपंग या रस्त्यावरून पायी पायी जात आहेत. अनेक जण मोटरसायकलवरून पळत आहेत. मागे माझ्या गावाला आठ दिवस पाणी प्यायला नव्हतं, विहिरी भरलेल्या, परंतु तुमच्या या कामामुळे माझ्या गावचं सगळं पाणी गढूळ करून टाकलं होतं. मी तेव्हा फोन केलेला या साहेबांना. अहो हे दादच देत नाही. ग्रामपंचायतने किती यांच्याकडे मागण्या करा, हे दादच देत नाही. ते सांगतायत की आमच्या कामामुळे नाही. तुमचे काम नाही, तुमचे काम रस्त्यावर चालू आहे. लोक रस्त्यावरून जात आहेत, त्यांचे गुडघे फुटतायत, त्यांचे एक गज असे काढून ठेवले आहेत बाहेर. त्या गजांमुळे प्रचंड ऍक्सिडेंट झालेले आहेत. मग याला जबाबदार कोण? आमच्या गावाचा तुम्हाला विकास करायचा आहे, मग हा कोणत्या प्रकारचा विकास तुम्ही आणलेला आहे? कुठल्या प्रकारचा विकास आहे याची उत्तरं तुम्ही आम्हाला दिली पाहिजे. आम्ही तुम्हाला फोन केल्यानंतर तुम्ही काय करतायत? कॉन्ट्रॅक्टर लाईनवर घेतायत. शेळके साहेब, तुम्ही स्वतः कॉन्ट्रॅक्टर लाईनवर घेतायत आणि आम्हाला बोलायला देतायत. तुम्ही अधिकारी आहेत की कॉन्ट्रॅक्टर आहेत हे मला तुम्ही सांगा. अहो इथे सरपंचाने फोन केल्यानंतर कॉन्ट्रॅक्टर तुम्ही लाईनवर घेताय, ही कसली मुजुरी चालली आहे तुमची? तुम्ही या तालुक्याचे अधिकारी आहेत की कॉन्ट्रॅक्टर आहेत हे तुम्ही आम्हाला सांगितलं पाहिजे. म्हणून आज आहे ग्रामस्थांचा उद्रेक होतोय, तुम्ही त्याचा अंत पाहू नका. आम्ही तुम्हाला या गावामध्ये या रस्त्यावर फिरू देणार नाहीये. आठ दिवसापूर्वी तुम्हाला निवेदन दिलेली ग्रामस्थांच्या वतीने, त्या पाठीमागे ग्रामस्थांच्या सह्या आहेत. मग तुम्ही आज सकाळी आठ वाजता इथे हजर पाहिजे होता. आले किती वाजता तुम्ही? दहा वाजता आले. याच्यात आमचे आमच्यावर तुम्ही कटले बरा. आम्ही रस्ता अडवला, गावच्या लोकांनी रस्ता अडवला, जेलमध्ये टाका आम्हाला, जन्मठेपेची शिक्षा द्या, तयार आहे. या लोकांसाठी आम्ही शिक्षा भोगायला तयार आहे. कुठल्याही प्रकारची कारवाई करा, परंतु आमचे रस्ते तुम्ही चालू केले पाहिजे.
पुलावर एवढा प्रचंड पाणी साठा होतोय, नदीला पूर नसताना आमच्या पुलावर पाणी असतं. लोक गमतीने म्हणताय पुलावर पाणी आहे. त्या पुलाचे पाणी काढून देण्यासाठी तुम्हाला किती किती फोन केलेला आहे. तुम्ही एक जेसीबीची केर मारता, परंतु ते पाणी तसंच राहतंय. कधी तुम्ही ते पुलावरचं पाणी हटवलं नसेल तर तुम्ही सांगू नका की हे पीडब्ल्यूडीचं काम आहे, हे पीडब्ल्यूडीचे रस्ते आहेत, सोडून द्या तुम्ही. वर येत आमच्याकडे सगळे रस्ते तुमचे. काय गलथानपणा चाललाय. लोकांच्या सहनशीलतेचा अंत तुम्ही पाहू नका, नाही तर तुमच्या अकोले तहसील कार्यालयामध्ये आणि पंचायत समिती मध्ये संपूर्ण गाव आम्ही तिथं घुसवल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्ही योग्य ती कारवाई करा आणि आम्हाला योग्य असा उतार द्या, नाहीतर उद्यापासून आम्ही तुमच्या तहसील कार्यालयामध्ये मुक्कामाला येऊ. एवढंच मी बोलतो आणि थांबतो.
रस्त्याला आणि खड्ड्यांना वैतागलेल्या सर्वच विभागातील कार्यकर्त्यांनी या समशेरपूर फाट्यावर आंदोलनासाठी हाक दिली. ते सर्व या ठिकाणचे कार्यकर्ते, नेते आणि या छोट्याशा आंदोलनाला उपस्थित असणारे आपले पत्रकार, सर्वच उपस्थित बंधू आणि भगिनीनो, गेली तीन महिने झाले हा फाटा ते समशेरपूर रस्ता चालू आहे. मित्रांनो, अनेक मोठमोठे खड्डे त्या रस्त्याला जे जिकडून गाड्या येतात तिथं पडलेले, किती लोक माझ्या समोर पडले. माझी गाडी उभी असताना एक माणूस दोन पोर आणि एक बाई माणसाला घेऊन एका खड्ड्यात पडला, त्याच्या गुडघ्याला लागलं, त्याचा पाय मुरगाळला, तासभर तिथं वाहतूक खोळंबली. अनेक असे अपघात झाले. समशेरपूर ते हायस्कूल या रस्त्याचा अतिशय दोन्ही बाजूनी धोकादायक हे होतं, तिथं काही गाड्या पडल्या. तसंच चिंचखान ते समशेरपूर फाटा हा रस्ता अपूर्ण आहे, अनेक धोक्याची तिथं कामं ते चालू आहेत. मित्रांनो, अनेक वेळा अधिकाऱ्यांना सांगितलं, ठेकेदाराला सांगितलं, पण ती अजिबात जुमानत नाहीये. हा चिंचखान समशेरपूर, समशेरपूर पागेरवाडी, पागेरवाडी शरणखेल, मित्रांनो हा जो रस्ता आहे इकडून शंभर दोनशे गाड्या दररोज ये जा करतायत. त्यांनी जिथं काम करायचं तिथं काम केलेलं नाहीये. या रस्त्याला एक मधी वळण आहे, त्या वळणावर अशा दरडी लोंबलेल्या आहेत का जसं काय आपण म्हणतो यम जसा तलवार घेऊन उभा आहे, अशा पद्धतीमध्ये या रस्त्याने ही लोक ये जा करतायत. ती कामं करायची सोडून जागजागी खड्डे खोदून ठेवलेले आहेत, त्या खड्ड्यांमध्ये सिंगल गाडी सुद्धा जात नाहीये. अशा परिस्थितीची अवस्था या विभागामध्ये करून ठेवलेली आहे. समशेरपूरवरून मुथाळ्याला जाताना तिथे रस्त्यामध्ये एक पूल खोदलाय, सहा महिने झाले त्या पुलाचे काम आहे चालू आहे. तिथे अनेक लोकांना, शाळकरी मुलांना, सगळ्यांना त्रास झाला, किती लोकांच्या गाड्या पडल्या. हे सगळं करत असताना अधिकाऱ्यांना फोन केले, अधिकाऱ्यांना निवेदन दिले, पण कुठल्याही पद्धतीचे काही जुमानत नाहीये. या विभागामध्ये कोणाची मालमत्ता हे सुद्धा समजत नाहीये. अनेक रस्ते देवठाण, समशेरपूर, केळी, म्हैसोळण घाट या घाटासाठी आम्ही अनेक वेळा आंदोलन करण्याचा प्रयत्न केला, अनेक वेळा निवेदनं दिली, पण कुठल्याही पद्धतीचा काही बदल झाला नाहीये. मला या निमित्ताने, या आंदोलनाच्या निमित्ताने सांगायचंय, हा हे आंदोलन अगदी छोटं आहे. रावसाहेब, तुम्ही डिपार्टमेंटच्या वतीने या ठिकाणी निवेदन घ्यायला आलेले. पागीरवाडी रस्ता जो आहे सिन्नर समशेरपूर राजूर पागीरवाडी शरणखेल या रस्त्याचं पहिलं दरडी काढायचं काम व्हायला पाहिजे होतं. काही नियोजनामध्ये चूक झाली असेल तर ते पुन्हा सुधरून घ्या, आम्ही आता तुम्हाला निवेदन देतोय. म्हणून या विभागातल्या सर्व सर्वसामान्य लोकांनी किती लोकांचे पाय मोडले, किती लोकांची बोटं मोडली, कोणाचं गुडघा तुटलाय, ही लोक तुमच्याकडे म्हणायला आली नाही. ती कार्यकर्त्यांना, ती सरपंचाला, ती माजी सरपंचांना, ती कार्यकर्त्यांना फोन करून सांगतायत का ही काय अवस्था आहे. आता समशेरपूर मध्ये जाणारा रस्ता याला एकूण साईड पट्टी भरून घेतले तर तो रस्ता डबल गाडी सुरळीत जाईल, कोणालाही त्रास होणार नाही. तुम्ही ठेकेदारांना घाबरता का? तुम्ही ठेकेदारांना हे करता का? इथं ठेकेदार आणा आणि या भागातले कार्यकर्ते बोलवा, त्यांना तुम्ही सूचना द्या, तुमच्या डेप्युटीला सांगा, तुमच्या एकजुटीला सांगा आणि या लोकांना या त्रासापासून मुक्त करा अशी विनंती करतो. आणि या भागातून पुन्हा एकदा हे जर काम सुरळीत मार्गी लागली नाही तर आंदोलन याच्यापेक्षाही चारपट तीव्र होईल, हे लक्षात घ्या. एवढं बोलतो आणि माझं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अकोले तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या वतीनं या समशेरपूर गटातील रस्त्यांच्या संदर्भामध्ये आज रस्ता रोको करण्यात येत आहे. गेल्या पाच महिन्यापासून या विभागामध्ये रस्त्यांची कामे चालू आहे आणि पाच महिन्यापासून मग ते रस्त्यांचे वळण असतील, शिडी वर्क असतील, अशा अनेक ठिकाणी खड्डे खोदून ठेवल्यामुळे अनेक अपघात झाले, अनेक लोकांना जीव गमावा लागला आणि मग शेतकरी असतील त्यांची भाजीपाला नेण्याची व्यवस्था असेल, दुधावाले असतील, अशा अनेक समस्यांना शेतकऱ्यांना गेल्या चार महिन्यापासून सामोरे जावे लागत आहे. परंतु या समस्येकडे येथील ठेकेदार लक्ष द्यायला तयार नाही. मित्रांनो, ज्यावेळेस हे रस्ते मंजूर झाले त्यावेळेस येथील पुढाऱ्यांनी दहा टक्के रक्कम कमिशन म्हणून घेतली आणि त्यांचं काम तमाम झालं आणि मग तिकडे रस्ते होऊ अगर नाही होऊ यांनी याकडे दुर्लक्ष केलं. आज शेतकऱ्यांना या रस्त्यामुळे अत्यंत समस्या, अशा भयंकर समस्यांना सामोरे जावं लागत आहे.
शेतकरी बंधूंनो, आपण अनेक वर्षापासून पाहतो जे डांबरीकरण होत असतं, हे डांबरीकरण उन्हाळ्यामध्ये करावं लागतं, परंतु या ठेकेदारानं पावसाळा सुरू झाला आणि डांबरीकरण सुरू झालं. पाण्याचं आणि डांबराचं वैर आहे हे आपल्याला माहित असेल. जे डांबरीकरण चालू आहे ते आता उकरायला सुरुवात झाली, म्हणजे अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम या ठेकेदाराने चालू केलेलं आहे. हे काम अगोदरच उन्हाळ्यामध्ये व्हायला लागत होतं, परंतु हलगर्जीपणामुळं त्यांनी ते पावसाळ्यात बंद केलं. माझी अशी मागणी आहे, हे डांबरीकरण त्वरित बंद केलं पाहिजे, कारण ते टिकणार नाही. अशा अनेक समस्या आहे. मग ते शिडीवरच्या कामाआधी पूर्ण करायला पाहिजे होतं, साईड पट्ट्यांचे कामे उन्हाळ्यामध्ये पूर्ण करायला पाहिजे होती, मोऱ्या टाकायचं काम उन्हाळ्यामध्ये पूर्ण करायला लागत होतं, परंतु ते कामे सोडून त्यांनी दुसरेच कामं सुरू केले आणि या शेतकऱ्यांना गेल्या चार महिन्यापासून अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये या समस्यांना सामोरं जावं लागत आहे. म्हणून माझी या शासनाला विनंती आहे की ताबडतोब हीच कामे आपण त्वरित चालू करावी आणि या समस्यांपासून शेतकऱ्यांना मुक्त करावं, नाहीतर अकोल्यामध्ये या संदर्भामध्ये एक मोठं जन आंदोलन उभं केलं जाईल असा इशारा मी आपल्या सर्वांच्या वतीने देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्ते. इथं उपस्थित असलेल्या नागरिकांना मी आश्वासन देतो, आमच्या उपविभागीय अधिकारी तालुक्याचे बांधकाम सदर इथं आपल्या का- विभागात जे कामं चालू आहे त्याच्यामध्ये कॉन्क्रिटीकरणाचे काम आपण पावसाळ्यामध्ये चालू ठेवणार आहे आणि पावसाळ्यामध्ये दि- दिवाळीच्या अगोदर सर्व कॉन्क्रीट करण्याचे काम पूर्ण करण्यात येईल. तसेच डांबरीकरणाचे काम पावसाळा सीझन संपल्यानंतर चालू करून ते डिसेंबर ते फेब्रुवारी महिन्याच्या मध्ये आपण पूर्ण करण्याचे नियोजन केलेले आहे. आणि कालच ठेकेदाराची बैठक झाली होती मुंबईला, तिथं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे माननीय महोदय समोर सुद्धा की जे काम चालू आहे डांबरीकरणाचे सोडून सर्व कामं चालू करणार आहे, सगळे रस्ते खड्डे भरण्याचे असेल तिथे सगळे करण्यात येणार आहे आणि त्याच्यानंतर अं, डांबरीकरणाचे कामे उन्हाळ्यात चालू करणार आहे आणि रस्ता सुस्थितीत ठेवण्याचे त्यांनी आश्वासन दिलेलं आहे सर्व ठेकेदारांनी. तरी मी तुम्हाला त्यांच्या मार्फत तुम्हाला सांगू इच्छितो की सदर रस्ते साईड पट्ट्या असेल कॉन्क्रीट करण्याच्या, जे आता त्याचे क्युरिंगची प्रोसेस चालू आहे, आता ते सात आठ दिवसामध्ये त्याचे क्युरिंग अठ्ठावीस दिवस कंप्लीट होणार आहे. त्याच्यानंतर आपण साईड पट्टे भरून एक साईड पूर्ण रस्ता मोकळा करणार आहे आपण वाहतुकीसाठी आणि दुसऱ्या साईडचं कॉन्क्रीट करण्याचं काम चालू करणार आहे.
हे गावात जाणार लगेच चालू करा.
गावातलाच विषय बोलत आहे सर मी तुम्हाला. त्याचा क्युरिंग अजून आठ दिवस क्युरिंगचं काम चालू राहणार आहे. त्याचं आठ दिवसानंतर पूर्ण क्युरिंग कंप्लीट झाल्यानंतर आपण साईड पट्टी दोन गाड्या वाहतूक पूर्ण जातील या पद्धतीने करून नंतर दुसरा दुसरी साईडचं काम चालू करणार.
पुलावर पाणी थांबतं ते पण बघा तुम्ही.
हो चालेल, पुलावर
पुलावर पाणी थांबतं, गुडघे एवढं पाणी थांबतं.
पुलावरचा प्रॉब्लेम असा आहे सर, तिथं आहे ना दोन एक लाईन गेलेली आहे आणि एक पाईपलाईन गेलेली आहे. ते पाईपलाईनच्या खाली तो गाळ साचलेला जातो. आम्ही बऱ्याच वेळेस पत्र दिलेलं आहे ती पाईपलाईन शिफ्ट करण्यात यावे किंवा ती हे करण्यात, कारण तो गाळ काढण्यासाठी आम्हाला त्याला हात लावता येत नाही. तर मला असं वाटतं की जर ग्रामपंचायतनं जर सहकार्य केलं,
बीएसएनएलचा आहे साहेब, पाण्याची पाईपलाईन नाही.
बीएसएनएल ला सुद्धा मी विनंती करतो की जर त्यांनी मला मदत केली, त्यांना पत्रव्यवहार सुद्धा केलेला आहे.
आणि त्या पुलाला होल असतात, ते होल रिकामे करा ना तुम्ही.
हे तुम्ही पाईपलाईन बोलले सर, पाईपलाईन नाही तिथं.
नाही, तो पाईप आहे सर.
तुम्ही याचा याचा विचारच केला नाही तिथं काय पाईपलाईन आहे का नेमकी बीएसएनएल काय तुम्ही असं
बीएसएनएल.
अगस्ती आणि अगस्ती शाळेपासून जो रोड जातो तिथं सीमित काँक्रिटीकरण झाले, बरोबर? तिथं सीमित काँक्रिटीकरण करण्याऐवजी मोरम घास टाकला गेला शंभर मीटर.
सर, काल कालच मी त्या ठेकेदाराला सांगितलं.
अहो, मोरम भरलाय तो डायरेक्ट तिथं.
नाही, तो मुरुम तात्पुरता भरलेला आहे.
तो काढून घ्यावा लागतो.
तो एक आठ दिवसामध्ये त्या ठेकेदारांना आश्वासन दिलं की तो काम चालू करणार आहे. ते उर्वरित काम बाकी आहे आपलं ग्रामपंचायत पासून तर पुलापर्यंतच आणि त्या शाळेपासून मारुती मंदिरापर्यंत जे आहे तलाठी कार्यालयापासून ते मारुती मंदिर, ते काम ते चालू करणार आहे.
साईड पट्टण गटर
कसं आहे माहिती आहे का सर?
साईड पट्टा
साहेब विषय कसं, आता शाळा सुरू झाली, मुलांच्या तिकडे येणे जाणं चालू झाले, आता त्याच्यामुळे अपघात नको आहे होण्यासाठी साईड पट्टी वगैरे तुम्ही ते तुम्ही भरून घ्यायला पाहिजे साहेब.
हा, नाही, नाही, अपघाताची शक्यता भरपूर
साईड पट्टी आणि
नाही, आपलं ते दोन्ही साईडचं काम झालेलं नाही सर.
साईड पट्टी
नाही सर, एक- सर तिथं आहे ना एका साईडला कॉन्क्रीटची गटर घेतलेली आहे आपण, जे एक साईड
ते काम चालू करा ना तुम्ही लोक.
अहो साईड पट्टी भरून घ्या ना,
उन्हाळ्यातच ते काम करणार.
चालेल ना, कॉ- कॉन्क्रिटीकरणचं कामासोबत तेही काम चालू करणार आहे आपण गटरीचं.
लहान पोरं पडलं काय होणार? ते किती दिवसात करणार तुम्ही? आम्हाला आश्वासन द्या, मग आम्ही लगेच आंदोलन मागतो. किती दिवसात? नंतर परत आम्ही आंदोलन करतो.
नाही, रस्त्याचे कॉन्क्रीट करण्याचं काम आठ दिवसात चालू होतं.
हा, आणि साईड पट्टी किती दिवसात करून देणार? एक एकच जण
एक जोपर्यंत एक साईडची साईड गटर पूर्ण होत नाही आपली, तोपर्यंत आपल्याला पूर्ण हे करता येत नाही. पण तरी आपण साईड पट्टी काम चालू करायला सांगतो.
पहिला ही साईड पट्टी चालू करा. कुठली?
हा, समशेर रोड फाटा ते लगेच चालू करा. आठ दिवसाची क्युरिंग झाल्यानंतर आहे ना
नाही, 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 उद्या चालू करू.
नाही ना, गाड्या नाही जाऊ देत.
अहो साईडला साईडला
अहो, साहेब, गाड्या जाऊन ते तिथं वाहन त्याच्यावर जाऊन हे करावं, गाडी जाता येत नाही आता.
बरं, आता हे निवेदन घ्या.
ते कायम इथं असतात, त्यांच्याकडनं आपण पावसात सुद्धा काढत असतो की काय सिमेंट वापरण्यात येतं किंवा काय नाही, सगळं प्रमाण असतं. आणि त्याची वाटलं तर एम ट्वेंटीचा आपण एम फोर्टीन ग्रेडचं जे कॉन्क्रीट आहे त्याचा आपण क्यूब टेस्ट सुद्धा करू शकतो बोर वगैरे घेऊन. तर तुम्हाला शंका असेल तर आपण तेही घेऊ शकतो.
तालुक्यामध्ये.